शेतकरी, शेतमजूर, अंगणवाडी सेविका, डाटा एंट्री ऑपरेटर यांच्या हिताचे प्रश्न घेऊन केंद्र व राज्य शासनाला जागे करण्यासाठी काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. महाविकास आघाडीच्या वतीने धामणगाव_रेल्वे शहरातील शिवाजी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. काढण्यात आलेल्या मोर्चात अनेकांनी सहभाग घेतला. या दरम्यान शेतकरी, शेतमजूर, अंगणवाडी सेविका, कर्मचाऱ्यांनी हातात पोस्टर घेऊन राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला.
या सरकारची तानाशाही आता चालणार नाही. यांनी जे शेतकऱ्यांना उत्पन्नाला भाव द्यायला पाहिजे ते अजून दिलेले नाही आहे, म्हणून आपण हेक्टरी पाच हजार रुपये भाव मा मागितलेले आहे शेतकऱ्यांनी. रखडलेल्या ज्या घरकुलाचा हप्ता आहे राहिलेला तो पण आपण मागितलेला आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी मागत आहे, आम्ही काही मागत नाही आहे, बाकीचं फक्त हक्क मागत आहे. आणि सुपरवायझर, ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे, रोजगार सेवक आहे, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे. आणि जे घर घरकुलासाठी आहे रखडलेले घरं, ते तेलाचे भाव आज खूप वाढून राहिले आहे, महागाई वाढून राहिलेले आहे. आणि लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे ते आम्हाला पाहिजे नाही, फक्त आमच्या आम्हाला हक्क पाहिजे आहे. आणि आमच्या मुलांना काहीतरी रोजगारी, जे आजकालचे तरुण आहे ते फिरून राहिले आहे, त्या तरुणांना कुठेतरी रोजगारी मिळाली पाहिजे. आणि आम्हाला हे जे देऊन राहिले आहे पैसे, दीड हजार रुपये, तीन हजार रुपये, यांनी काहीच होणार नाही आहे. आणि ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना काहीच मिळत नाही आहे, आणि ज्यांनी ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना मिळत नाही, ज्यांना नाही मिळायला पाहिजे त्यांना मिळत आहे. पाच हजार रुपये हेक्टरी भाव मदत आम्हाला मिळाली पाहिजे, ते अजूनपर्यंत मिळाली नाही आहे. फक्त अर्ज करा, हे करा, ते करा, हे चालू आहे आणि दुसरं आम्हाला दुसरं काहीच मिळत नाही आहे. आणि जे तरुण आहे, आजकालचे रोजगार आहे ते गल्लोगल्ली फिरून राहिलेले आहे, व्यसनाधीन होऊन राहिलेले आहे, पण त्याला काहीच होऊन नाही राहिलेलं आहे. स्मार्ट मीटर योजना जी आहे ते आपल्याला बंद करायला करायला पाहिजे. आम्हाला ती स्मार्ट योजनाही नाही पाहिजे, आम्हाला काहीच नाही, पंधराशे रुपये नाही पाहिजे, आम्हाला फक्त आमचा हक्क पाहिजे, फक्त हक्क पाहिजे. आणि हे जे सरकार करून राहिलेलं आहे यांचे आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
सोयाबीनला हेक्टरी रुपये पाच हजाराची तात्काळ मदत करण्यात यावी. पावसाअभावी हातातून गेलेल्या सोयाबीन पिकाचे सर्वे करून हेक्टरी दहा हजार रुपये तात्काळ मदत देण्यात यावी. हवामान बदलामुळे व उष्णतेमुळे संत्रा पिकांचे अतोनात नुकसान झाले असून संत्रा गळ मोठ्या प्रमाणावर झाली असून संत्रा शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. यासह अनेक मागण्यांचे निवेदन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात तहसीलदारांना देण्यात आले.